नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. National Council of Science Museum, Ministry of Culture and Government of India या डिपार्टमेंटमध्ये इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. National Council of Science Museum, Ministry of Culture and Government of India यांचं engagement of young professionals in the field of a public relation and marketing यांची ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. सो इथे तुम्ही बघू शकतात, पोझिशन्स आहेत, रिक्वायर्ड क्वालिफिकेशन आहे, एक्सपिरियन्स आहे, रिन्युमरेशन आहे, लोकेशन ऑफ डिप्लॉयमेंट आहे आणि वर्क प्रोफाईल काय असेल ते इथे दिलेलं आहे. तर पहिलं पद आहे Assistant Public Relation Executive. Minimum qualification PG degree, PG diploma in journalism and mass communication, public relations and media सायन्समध्ये. डिझायरेबल आहे certificate course in digital marketing, social media marketing. 2 वर्षाचा अनुभव त्यांना या क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे. 35,000 रुपये त्यांना पेमेंट दिलं जाईल आणि पोस्टिंग जी असेल ती बिर्ला कोलकातामध्ये, दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये, बेंगलुरूमध्ये, गुवाहाटीमध्ये आणि कोलकातामध्ये एक एक पदाची इथे पोस्टिंग असेल आणि त्यांचा वर्क प्रोफाईलची डिटेल्ससुद्धा इथे देण्यात आलेली आहे. यासाठी एज लिमिट 35 वर्षाचं असणार आहे. पुढची पोझिशन आहे Public Relation Executive. Minimum qualification PG degree, PG diploma in journalism, mass communication and public रिलेशनमध्ये पाहिजे. सर्टिफिकेशन डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडियामध्ये असणं गरजेचं आहे. 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या क्षेत्रामध्ये त्यांना असणं गरजेचं आहे. 45,000 रुपये त्यांना पेमेंट असेल. पोझिशन ही कोलकातामध्ये असणार आहे. यासाठी एज लिमिट जे आहे ती 40 वर्षाची असणार आहे. पुढची position Marketing Executive. Minimum qualification MBA or PGDM in specialize in marketing मॅनेजमेंटमध्ये असणं गरजेचं आहे. Certificate, diploma or experience in marketing through digital and social media असेल तर त्यांना प्रिफरन्स दिला जाईल. 2 वर्षाचा experience sales and marketing, sponsorship, CSR, digital मार्केटिंगमध्ये असणं गरजेचं आहे. 35,000 रुपये यांना पेमेंट दिली जाईल. कोलकातामध्ये एक पदाची ही पोस्टिंग असणार आहे. त्यानंतर ग्राफिक्स डिझायनर आहे. Graduation in journalism and mass communication, bachelor in fine arts, visual arts किंवा कमर्शियल आर्ट्समध्ये असणं गरजेचं आहे. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स, 30,000 रुपये पेमेंट. ॲट NCSM हेडक्वार्टरला त्यांचं असेल कोलकातामध्ये पोस्टिंग.
Videographer cum video editor इथे लागणार आहे. ग्रॅज्युएशन जर्नलिझममध्ये व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स किंवा सर्टिफिकेशन असणं गरजेचं. 2 वर्षाचा अनुभव या TV, social media, editing, video याच्यात असणं गरजेचं. 30,000 रुपये पेमेंट ॲट NCSM हेडक्वार्टरला त्याचं हे असणार आहे. एज लिमिट यासाठी 35 वर्षाची असणार आहे. सो एंगेजमेंट जे असेल, the engagement will be purely on contract basis, will not be confer any right for regular appointment in NCSM units. The initial period of a engagement will be 1 year and which can be extended up to maximum period of a one more year, subject to functional requirement, appraisal of the performance and medical fitness of the individual. Young professional will be applied on a full-time basis and will not be permitted to take any other assignment. So full time हे असेल. TA DA जो असेल, TA DA is allow for a travel in the country in connection with official work, subject to the approval of the competent authority. The permissible mode of a journey will be by rail in AC 3 tier. Hotel accommodation, food and taxi fare shall be admissible as per entitled official level 5 चा ऑफिशियल्स प्रमाणे तुम्हाला ते असेल. लीव्ज जे असणार आहेत, या पदासाठी लीव्ज ज्या असणार आहेत तर त्या 12 दिवसाचा तुम्हाला लीव्ज इथे दिल्या जाणार आहेत. सो तुम्हाला the envelope contain the application form should be superscribe in bold letter application form for engagement as त्या पदासाठीचं तुम्हाला करायचं आहे. The scan copy of the duly filled in application form along with single PDF copy of the all the documents, certificate, testimonials should be sent with subject as application form of engagement of ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करताय ते to the email ID ypncsm@gmail.comला. The last date of receipt of application is 23/9/2024पर्यंत तुम्हाला हे पाठवायचे आहेत. The cancellation of this advertisement for any amendment at any point of a time sole discretion of the management National Council Science Museum ह्यांच्यानुसार असणार आहे. सो तुम्हाला या ईमेलवर तुमचं ॲप्लिकेशन इथे पाठवायचं आहे. ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट हा तुम्हाला वेबसाईटवर इथे अवेलेबल असेल. सो NCSMच्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ह्या गोष्टी इथे बघाव्या लागणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.